पोलिसांवर हल्ला होतोय काय महाराष्ट्रात आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नाही असं चित्र दिसते आहे. आपले संरक्षण करणारे police कर्मचारी त्यांच्यावरच आरोपी हल्ला करायला लागले. ही घटना घडलेली आहे पुण्यामध्ये. 2 दिवसापूर्वी पुण्यातील एका टोळीनं सहाय्यक police निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला होता. यामध्ये गायकवाड गंभीर जखमी झाले होते. पुणे पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सोलापूर जिल्ह्यात लपलेल्या या दोन्ही आरोपींना PSI Ratnakar Gaikwad यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी बेड्या ठोकल्या आहेत. सहाय्यक police निरीक्षकावर हल्ला करणारे निहाल सिंग मन्नू सिंग टाक वय 19 वर्ष आणि राहुल सिंग रवींद्र सिंग भोंड वय 20 वर्ष या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अवघ्या 12 तासाच्या आत आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं. रविवारी संध्याकाळी ससानी नगर भागात सुरू असलेले भांडण सोडवायला वानवडी police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक रत्नदीप गायकवाड गेले होते. त्यावेळी त्यांच्यावर निहाल सिंग टाक याने कोयत्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये गायकवाड जखमी झाले होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. हा हल्ला केल्यानंतर निहाल सिंगने त्याच्या साथीदारासह तिथून पळ काढला. त्यानंतर पुण्याचे police आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वतः या प्रकरणी जातीने लक्ष घातले होते. पोलिसांनी या दोन्ही आरोपींचे हातपाय बांधून त्यांना वानवडी police ठाण्यात आणले. या आरोपींना चालता येत नसल्यानं उड्या मारत जाताना हे आरोपी दिसतात आहे. विशेष म्हणजे या भामट्या आरोपींना आता कायद्याचं धाक राहिलेलं नाही का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. आतापर्यंत हे हल्ले सामान्य माणसावर होत होते, परंतु गुन्हेगारांची मजल पोलिसांवर हल्ले करण्यापर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं. यापूर्वी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री अजित पवार यांनी कोयत्या गँगवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला होता. मात्र आता पुन्हा कोयता गँग ही ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे अपराधिक प्रवृत्तीच्या आरोपींशी हात मिळवणी police कर्मचारी करतात. पोलीसच नव्हे तर मोठमोठ्या नेत्यांचा सुद्धा अपराधिक प्रवृत्तीच्या आरोपींशी घरोबा असतो. त्यामुळे या आरोपींची कुठेतरी हिंमत वाढलेली दिसते. शहरात मोठमोठी सण असली की नेत्यांच्या बाजूला गुंडांचा फोटो लागलेला बॅनर आपल्याला दिसतो. म्हणूनच आज पोलिसांवर सुद्धा कोयत्याने हल्ला करायला आरोपी घाबरत नाही असं चित्र दिसते आहे. Bureau report, Times Today 18 news, Pune. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.